आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी. धर्मवीर 3 या चित्रपटाची पटकथा मीच लिहिणार असं विधान उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलंय. तर फडणवीसांनी औरंगजेबावर सिनेमा काढावा असं खोचक प्रत्युत्तर sanjayrautांनी दिलंय. तिकडे भाजपा आमदार niteshrane यांनी देखील sanjayrautांना खडेबोल सुनावलेत.
असा एखादा चित्रपट तुम्ही पण काढणार आहात का?
नाही, याच्या जो धर्मवीर 3 येईल त्याची पटकथा मी लिहीन.
फडणवीस जे काढतायत काय धर्मवीर 3, त्यांना काय धर्मवीर माहिती, त्यांना काय धर्मवीर माहिती? त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे. maharashtra लुटायला जे नवीन औरंगजेब आणि अफजल खान येत आहेत दिल्ली आणि गुजरातमधून, त्यांनी त्यांच्यावरती सिनेमा काढला तर नक्कीच त्यांची चर्चा होईल.
मोठा चित्रपट काढायला जातोय तर मी असा चित्रपट काढणार, चित्रपटाचं काहीतरी नाव लिहिलेलं आहे, बाई मला न्याय असं काहीतरी दिलेलं आहे, त्यापेक्षा मी त्याच्या चित्रपटासाठी एक चांगलं नाव सुचवतो जे त्याला शोभतही. मी नाही त्यातली कडी लाव आतली. हा चित्रपट संजय राजाराम राऊतनी काढावा, ब्लॉकबस्टर हिट जाईल.